याचसाठी अट्टाहास केला होता पांडुरंगा, शेवटचा दिस गोड व्हावा. 30 नोव्हेंबर 2025, माझ्या आयुष्यातला तो अखेरचा दिवस. बैलगाडा शर्यत क्षेत्रातला एक तेजस्वी सूर्य माझ्या रूपानं काळाच्या पडद्याआड अनंतात विलीन झाला. जिथं जन्म तिथं मृत्यू अटळ असतो दोस्तांनो, माझ्या जीवलगांनो. नियतीनं दोर कापला की लहान थोर कोणीच नसतो, त्याला अखेरचा निरोप द्यावाच लागतो. काल खूप रडलो, हुमसून रडलो, पण एकांतात कुणीच नव्हतं रडू नकोस बाळा असं म्हणणारं. आई, भाऊ, माझं कुटुंब, त्यांची आर्तहाक, त्यांची हाळी, त्यांचा प्रत्येक शब्द माझ्या कानावर पोहोचत होता, हृदयापर्यंत भिडत होता. पण निशब्द होतो मी. कोणाला वाटतं एवढं भरलं भारलं घर, जीवाभावाची माणसं, निसर्गाच्या कुशीतलं सुख सोडून जावं? पण पर्याय नसतो. पण धीर धरा, सावरा स्वतःला. माझ्या मायेला, भाऊला, माझ्या कुटुंबाला धीर द्या. अरे कोण ह्यो लक्ष्या? बाकीच्यांसारखाच की मी पण. एका शेतकऱ्याच्या दारी आलो, दावणीला घडलो, त्यानं माझा सांभाळ केला, प्रेम दिलं आणि मग शर्यतीच्या नादात उतरलो. कोरेगाव, पुसेगाव, औंध, छकडी शर्यतीतलं कुठलं असं मैदान नाही की बिनजोडचं मैदान नाही, कुठलंच रान गाजवायचं ठेवलं नाही मी. सप्तहिंद केसरी किताब तुम्हीच तर दिला मला. माझ्यावर प्रेम केलं, मला प्रोत्साहन दिलं, जिंकण्याची उमेद दिली आणि मी जिंकत राहिलो. पण काळानुरूप वय होत गेलं, बैलगाड्यावरची बंदी हटली आणि माझा उतरता काळ म्हणून मी निवृत्त झालो. पण एवढं जरी झालं असलं तरी तुमचं माझ्यावरचं प्रेम कमी झालं नाही. पुसेगाव, शिरंबे या अनेक मैदानात माझा सन्मान सोहळा पार पडला. आत्ता आत्ता तर माझ्या शेवटच्या काळात तुम्ही मला जीवन गौरव पुरस्कार दिला. ऐकताय ना? मी अनादी अनंत काळ तुमचा सदैव ऋणी राहील. माझ्या उतरत्या काळात तुम्ही माझी तत्परपणे सेवा केली, हट्ट पुरवले, माझा लाड केला. सँडी दादा त्योच की माझ्यासारख्या कित्येकांवर बोलतोय, त्यानं माझा पहिला पिक्चर जगाला दावला आणि मी झळकलो. बैलगाडा शर्यत क्षेत्रातला हिरो झालो. कुणाकुणाचं किती किती उपकार परतफेड करू आणि कुणाकुणाचं किती किती आभार मानू कळतच नाही बघा दोस्तांनो. आठवण ठेवाल ना माझी? विसरणार तर नाही ना मला?
काळजी करू नका, माझ्या स्मृतीच्या पाऊल खुणा जिवंत राहतील त्या वाटेगावच्या दावणीला, ज्या मातीनं मला ऊब दिली, माझ्या खुराचा स्पर्श ज्या मातीला झाला, त्या प्रत्येक पावनभूमीत मी जिवंत राहील. मी जिवंत राहील बकासूर, मथुर, राजा, सर्जा, तेजाच्या रूपानं या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या पटावर. अरे ह्यो माझ्यासारखा एक लक्ष गेला म्हणून काय झालं? तुम्ही माझ्यावर जेवढं प्रेम करत होता तेवढंच प्रत्येक मुक्या चित्रापावर करा. साफ मनानं वागा, प्रत्येक मैदान साफ मनानं खेळा, गरिबावर अन्याय करू नका. अशा हजारो लक्षे तुमच्या नादासाठी तुमच्या दावणीला घडतील. बस एवढंच सांगायचं होतं. तुम्ही मला जितकं प्रेम दिलं त्याचा तर मी सदैव ऋणीच राहील, पण तेवढंच प्रेम अनादि अनंत काळ या बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती करा, तुमच्या जित्राबावरती करा. ती नक्कीच तुमची परतफेड करतील. आई भाऊ दोघांना माझा शेवटचा साष्टांग दंडवत सांगा. आणि तसं तर त्यांना सांगा, मी वेळोवेळी उभा राहीन तुम्ही जिथं हाळी द्याल तिथं. फक्त दिसणार नाही, पण माझी सोबत मात्र नक्की असेल. माझ्यावर प्रेम करणाऱ्या साऱ्या चिवलगांना साष्टांग नमस्कार. शेवटी काय, आता आपली जायची अर्थात थांबायची वेळ झाली. आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा हा शेवटचा राम राम घ्यावा. सर्वांना धन्यवाद.